हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे मुळा गाजराची तडका चटणी आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मी एक मुळा घेतलेला आहे किसून. आता यामध्ये एक गाजर घेतलेला आहे किसून. हे गाजर यामध्येच टाकायचं आहे. अगर छोटे मुलं वगैरे खात नसेल तर या पद्धतीने तुम्ही चटणी करून मुलांना खाऊ घाला. आणि आता इथे दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहे कापून. मुलं खात असतील तर का मिरच्या टाकू नका, कमी टाका. आणि सांबार आणि टमाटर, एक टमाटर घेतला आहे कापून आणि कांदा, हे सगळे यामध्ये साहित्य टाकून द्यायचं आहे. ही मी चना डाळ भिजवून घेतलेली आहे, दोन ते तीन तीन तास भिजू घातलेली होती. हे चना डाळ मी यामध्ये टाकत आहे, हे बघा. आणि स्वादानुसार मीठ आणि जिरं, जिऱ्याचा पूड, बाकी यामध्ये काहीच टाकायचं नाही. हे सगळं साहित्य यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण याला तडका मारून घेऊया. आता इथे आपले तेल गरम झालेलं आहे. इथं अर्धा चमच जिरा आणि अर्धा चमच राई घेतलेली आहे. यामध्ये तडतडू द्यायची आहे, तेलामध्ये छान फुटून घ्यायची आहे. आता ही आपली जिरा राई तडतडलेली आहे, हे बघा. गॅस बंद केलेला आहे. आता हा तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं. एक वेळा हा तडका चटणी करून बघा, खायला खूप सुंदर लागते. जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी खूपच छान लागते आणि पौष्टिक हेल्दी पण आहे. हे बघा, कलरही खूप छान दिसते. ही मुळा गाजरची तडका चटणी आपली तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. इंस्टाग्रामवरती जाऊन फॉलो करा.